नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. रुग्ण माझ्याकडे येतात व सांगतात की डॉक्टर साहेब, जेव्हा मी इंटरकोर्स करतो आणि योनी मार्गामध्ये प्रवेश करायचा प्रयत्न करतो तर माझं इंद्रिय एकदम ढिल्लं पडतं, ज्याला की आम्ही PERFORMANCE ANXIETY म्हणतो. कामखेडीच्या वेळेस कुठेतरी आपण फेल्युअर होतो आणि ती निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्ह थॉट सेक्स करायला जातो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये ठेवून जातो. तेव्हा आपल्या डोक्यामध्ये असे विचार येतात की आपण आपल्या पार्टनरला सॅटिस्फाईड करू शकतो का नाही. त्या विचारांना, त्या अँझायटीला आम्ही PERFORMANCE ANXIETY असं संबोधतो. परफॉर्मन्स अँझायटीचे शिकार तुम्ही होऊ नका, कारण performance anxiety proper counselling, proper औषधी आणि दोघांचं कपल काउन्सिलिंग करून त्याच्यातले निगेटिव्ह पॉईंट शोधून त्याच्यावर आम्हाला उपचार करावा लागतो. की ज्या वेळेस सेक्स करायचा आहे तेव्हा दोघांचे एक दुसऱ्याची चर्चा करून, विचार विनिमय करून जर तुम्ही वेळ आणि टाईम डिसाईड केला तर मला वाटतं की तुम्हाला PERFORMANCE ANXIETY तुमच्या लाईफमध्ये केव्हाच डेव्हलप होणार नाही.